सन्माननीय सन्माननीय व्यासपीठ ज्यांचा यशस्विनीच्या वतीनं आज सन्मान केला त्या सगळ्या पुरस्कार विजेत्या आणि बंधू भगिनींना, आजचा हा कार्यक्रम नारी शक्तीचा कर्तृत्वाला प्रोत्साहन देणारा अशा प्रकारचा हा सोहळा आहे. गेले काही वर्षापासून यशस्विनीच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यामध्ये तुम्हा सगळ्यांच्या अनेक सहकारी
किती आयुष्य सुकर केलेत नम्मा होमिओपॅथीने. How many lives have they touched and in the process how many smiles have they brought to people's faces.
Namma homeopathy Arogya Sanjeevani.
वेगवेगळ्या क्षेत्रात काम करतात आणि त्या कामातून एक गोष्ट आणखी स्पष्ट होते की कर्तृत्वाचा मागता हा फक्त पुरुषांच्याकडे नाही. संधी मिळाली तर कर्तृत्व दाखवण्याच्या बाबतीत मुली किंवा स्त्रिया कधी कमी पडत नाहीत आणि त्याचा अनुभव आपल्याला या सगळ्या कार्यक्रमाच्यामधून सतत येतो. महिला धोरणाच्या बद्दलचा उल्लेख या ठिकाणी केला गेला. आम्ही लोकांनी बसून याच्यात काही निर्णय घेतले, महिला धोरण ठरवलं, काही नवीन कायदे केले आणि हे सगळं करत असताना त्याचं स्वागत झालं असं मी काही म्हणत नाही. सुरुवातीच्या काळामध्ये त्याला छुपा विरोधसुद्धा झाला. मला आठवतं आहे की राज्याची सूत्र माझ्याकडे होती आणि एक आम्ही कायदा केला की बापाच्या इस्टेटीमध्ये मुलाबरोबर मुलीलासुद्धा वाटा हा कायद्याने द्यायचा. तो कायदा आम्ही तयार केला, मंत्रिमंडळात मान्यता दिली, महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये मांडला, चर्चा त्वरित झाली. सेशनचं कामकाज आठ नऊ झाले तरी चालूच होतं.
त्यावेळेला सदनामध्ये पुरेशी संख्या होती आणि त्यामुळं मी संसदीय खात्याच्या मंत्र्यांना सांगितलं की तुम्ही हे बिल पास करून घ्या आणि मी दुसऱ्या कामाच्यासाठी बाहेर जातो. आणि मी बाहेर गेलो. रात्री दहा अकरा वाजता मला संसदीय खात्याच्या मंत्र्याचा फोन आला की बिल पास व्हायला संख्या आहे, पण आपलेच लोक नाराज आहेत, त्यांची काही तयारी नाही. म्हणजे कोण कोण नाराज कोण आहेत? त्यांनी दोन तीन नावं घेतली. मी म्हणलं फोनवर त्यांना बोलवा. बोलवलं. त्याच्या पहिल्याच माणसाला विचारलं मी, काय तुमचा विरोध काय? त्यांनी विरोध एवढ्याचसाठी की उद्या मुलगी लग्न होऊन दुसऱ्याच्या घरात गेल्याच्या नंतर जाताना प्रॉपर्टीसुद्धा घेऊन जाईल, जमिनीचा काही भागसुद्धा घेऊन जाईल आणि कारण नसताना बहीण भावांच्यामध्ये कायमचं उद्याच्याला वातावरण हे खराब होईल आणि हे करता कामा नये. मी त्यांना विचारलं की तुमच्या घरी मुलं मुली किती? त्यांनी सांगितलं माझ्या घरात मुलगी नाही, म्हणजे माझ्या घरात दोन मुलगी आहेत. म्हणजे हा कायदा झाला आणि उद्या तुझ्या मुलाची लग्न झाली आणि त्या मुलाच्याकडे जर प्रॉपर्टी असेल मुलीकडं, तर या कायद्याने ती मुलगीची प्रॉपर्टी घेऊनसुद्धा तुझ्या घरात येईल, याची आठवण आहे का तुला? ते म्हणजे माझ्या लक्षात नाही आले. आता माझा आता काही विरोध त्या ठिकाणी नाही आहे आणि तो कायदा पास झाला. अशा अनेक गोष्टी आहेत की हे धोरण ठरवताना अनेक प्रकारचे अनुभव आले. आज आपण बघतो की देशाच्या सैन्य दलाचं नेतृत्व करण्याच्यासाठी मुलीसुद्धा अतिशय उत्तम रीतीची कामगिरी करतात. मला आठवतं आहे, संरक्षण खात्याची सूत्र माझ्याकडे होती आणि मी एक दिवशी ठरवलं की देशाच्या लष्करामध्ये मुलींना का संधी द्यायची नाही? जगाच्या अनेक देशामध्ये देतात. पद्धत एक अशी आहे की संरक्षण खात्यात दर सोमवारी सकाळी नऊ वाजता संरक्षण मंत्र्याच्या ऑफिसमध्ये आर्मी, नेव्ही, एअरफोर्स आणि सचिव यांची एक बैठक होत असते आणि सर्व देशाची एकंदर संरक्षणाची स्थिती काय आहे, देशाच्या बाहेर काय स्थिती, याचा एक आढावा घेतला जातो. काही अडचणी असल्या तर त्या मांडल्या जातात. या एका बैठकीमध्ये मी हा प्रश्न काढला की छोट्या छोट्या देशामध्ये सुद्धा लष्करामध्ये मुलींना संधी दिली, आपण का विचार करू नये? तिन्ही दलाच्या प्रमुखांनी नाही म्हणून सांगितलं, शक्य नाही होते. म्हणजे विचार करा, महिना दोन महिने गेले, पुन्हा एकदा हा विषय मी काढला, पुन्हा त्यांचं उत्तर की नाही, हे शक्यच नाही, हे कठीण काम आहे आणि हे त्यांना झेपणार नाही. आणखीन एक तीन महिने गेले, पुन्हा मी विषय काढला आणि तो विषय काढल्याच्या नंतर नाही म्हणून सांगितल्यावर मी तिघांनाही सांगितलं की या देशातल्या जनतेनं माझ्यावर जबाबदारी टाकली, हा माझा अधिकार आहे आणि संरक्षण मंत्री म्हणून माझा हा निर्णय आहे की इथून पुढे लष्करी सगळ्या क्षेत्रामध्ये अकरा टक्के जागा मुलींना ठेवल्या जातील आणि हा कायदा आपण या ठिकाणी, आणि तो कायदा झाला. आणि यंदा तुम्ही बघितलं असेल, सव्वीस जानेवारीला ती जी परेड असते त्या परेडचं नेतृत्व हवाई दलाची एक महिला अधिकारी करत होती. आणखीन एक गोष्ट या ठिकाणी सांगण्यात आली, हवाई दलाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची माझी एकदा अलीकडे भेट झाली, त्यांना मी सहजच विचारलं की आपण मुलींना संधी दिली, काय आपला अनुभव आहे? तुम्ही लोकांचा विरोध होता, आज काय अनुभव आहे? त्यांनी सांगितलं की या देशामध्ये हवाई दलाचा एक प्रश्न होता आणि तो प्रश्न म्हणजे ॲक्सिडेंट रेट, अपघाताचं प्रमाण, आणि ते अन्य देशातल्या काही देशापेक्षा इथं थोडं जास्त होतं. मुलींना हवाई दलात घेतल्याच्या नंतर हा ॲक्सिडेंट रेट ड्रॉप झाला, खाली आला, अपघात कमी व्हायला लागले. आणि त्याचं महत्त्वाचं कारण मुलीचा जातीय स्वभाव, दिलेल्या कामात अधिक लक्ष द्यायचं असतं, तेवढं लक्ष मुली देत नसतात आणि त्यामुळं आज हवाई दलात अपघाताचं प्रमाण हे कमी झालं. हे कर्तृत्व मुलींनी दाखवलं.
आणि म्हणून संधी दिली तर मुली काय वाटेल ते करू शकतात, जबाबदारी सांभाळू शकतात. मी देशाच्या शेती खात्याचं दहा वर्ष काम बघितलं. या देशामध्ये शेती उत्पादनामध्ये जवळपास चोपन्न टक्के श्रम, जे आपण श्रम देतो, शेतीमध्ये कष्ट करतो, ते एकंदर कष्टाच्या चोपन्न टक्के कष्ट हे स्त्रियांच्याकडून दिले जातात. आणि आज हा देश अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंभू झाला, त्याच्यामध्ये चोपन्न टक्के श्रम देणाऱ्या भगिनींचा वाटा हा अत्यंत महत्त्वाचा आहे, ही गोष्ट आपण टाळू शकत नाही. म्हणून अशी कितीतरी क्षेत्र आहेत, त्या सगळ्या क्षेत्रामध्ये स्त्रियांनी कर्तृत्व दाखवलं आणि ती कर्तृत्व दाखवायची संधी ही देण्याची भूमिका घेतली पाहिजे. आणि ती घेण्याला काही अडचणी होत्या, त्यातूनच या महिला धोरणाचा जन्म झाला. आणि मला आनंद आहे की सर्व देशाने ते स्वीकारलं आणि आज अनेक क्षेत्रामध्ये अतिशय उत्तम प्रकारचं कर्तृत्व मुली दाखवतात आणि या देशाला पुढे नेण्याचं त्यांच्याकडून प्रचंड योगदान होतं. मला कोणते विचारतं, हे कसं तुमच्या डोक्यात आलं? माझ्या डोक्यात काय आलं याचा विचार मी केला किंवा मला प्रश्न विचारतोय, मला माझी नेहमी आई आठवते. जे काही हे सगळे संस्कार झाले, विचार झाला, त्याच्यावर आई. माझी आई साधीसुधी नव्हती. त्यावेळेला त्या काळात कुटुंब नियोजन नव्हतं. आम्ही आठ भाऊ आणि चार बहिणी, बारा जणांचं कुटुंब. आणि माझी आई घरची शेती बघून आम्हा सगळ्यांच्या शिक्षणात लक्ष घालत होती. शेती बघून त्या शेतीतला माल विक्रीच्यासाठी व्यवस्था करत होती. वडील एका सरकारी संस्थेत नोकरी करत होते. आणि हे सगळं करत असताना आम्ही शिकायला पुण्यामध्ये आल्यावर पुण्याला महिना पंधरा दिवसातनं ती येत असे आणि आमचं शिक्षण नीट चाललं का नाही हे बारकाईनं बघत असे. अतिशय लक्ष तिने दिलं, कष्ट केले आणि त्यामुळे कुठल्याही क्षेत्रामध्ये आपण यशस्वी होऊ शकतो हे चित्र त्यांनी माझ्या घरामध्ये केलं. आणि आम्ही सगळेच भाऊ आणि बहिणी जीवनाच्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये सुदैवाने यशस्वी झालो. माझी आई राजकारणात इंटरेस्ट घेणारी होती, पण मी ज्या विचाराच्या ती शंभर टक्के विरोधी तिचा विचार होता.
आम्ही त्या वेळेला काँग्रेसच्या चळवळीत होतो, ती डाव्या विचाराची होती. आणि एकोणीसशे सदुसष्ट साली छप्पन वर्षाच्या पूर्वी मी महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीला उभं राहिलो काँग्रेसच्या वतीनं. माझ्या आईने पहिल्यांदा काँग्रेसच्या मत द्यायचं काम त्या दिवशी केलं, त्यांचा मुलगा त्या ठिकाणी उभा आहे म्हणून. आणि मला सांगितलं की ठीक आहे, तुझा विचार वेगळा आहे, त्या विचारानं तू काम करू इच्छितो, एवढंच कर की जे काही काम करशील ते महाराष्ट्राच्या सर्वसामान्य लोकांच्या मनामध्ये तुझं काम, तुझं कर्तृत्व हे राहील, एवढीच माझी अपेक्षा आहे, माझी काही अपेक्षा नाही, तू खुशाल तुझं काम करत राहा. एखादी भगिनी सबंध व्यक्तिमत्व कसं घडवते, कुटुंब कसं घडवते, याची शेकडो उदाहरणं आहेत. आणि त्यामुळं ते अशी उदाहरणं देण्याच्या संबंधीची दृष्टी आणि कर्तृत्व ज्या व्यक्तींना आहे त्या व्यक्तींचा सन्मान केला पाहिजे, त्यांचा मूलभूत अधिकार जतन केला पाहिजे, निर्णय घेण्याच्या प्रक्रियेमध्ये त्यांना आधार अधिकार दिला पाहिजे. आणि हे जसं आपण करत राहू तसा हा देश आणि देशाचा समाज हा बदलल्याशिवाय राहणार नाही. आज समान पाचशे वर्ष देशामध्ये जे बदल दिसतात त्याचं महत्त्वाचं कारण पुरुष आणि स्त्री यांच्या अधिकाराच्यामध्ये निर्णय घेण्याच्या प्रक्रियेमध्ये काही अंतर नाही आहे. आज आपण बघितलं राजकारणामध्ये वेगवेगळी मतं असतात, पण प्रश्न विचारला, कोणालाही प्रश्न विचारला की या देशामध्ये स्वातंत्र्याच्या नंतर शक्तिशाली प्रधानमंत्री कोण, तर उत्तर देतं इंदिरा गांधींचं. आणि त्याचं महत्त्वाचं कारण इंदिरा गांधींनी या देशाला एक प्रकारची प्रतिष्ठा द्यायच्या संबंधीचं काम केलं. एक दिवशी मी, आमचे एक मित्र होते, आता हयात नाहीत, इंदिरा गुजराल, एकेकाळी ते प्रधानमंत्री होते आणि त्याच्या आधी एकेकाळी ते रशियाला भारताचे अँबॅसेडर होते. इंदिरा गांधी देशाच्या प्रधानमंत्री होते. रशियाची आणि आपली दोस्ती होती. इंदिराजी त्या ठिकाणी रशियाला ऑफिशियल व्हिजिटसाठी गेले. मॉस्कोला त्यांचं विमान उतरलं. एक पद्धत अशी आहे की एखादा राष्ट्रप्रमुख आल्याच्या नंतर त्याच्या तोडीची व्यक्ती त्या देशातली त्यांच्या स्वागताच्यासाठी येते. इंदिराजी मॉस्कोला उतरल्या आणि अपेक्षा अशी होती की रशियन प्राईम मिनिस्टर किंवा रशियन वरिष्ठ मंत्री त्यांच्या स्वागताच्यासाठी येईल, पण तसं काही घडलं नाही. गुजराल होते आणि एक कोणतरी ज्युनियर मंत्री इंदिराजींच्या स्वागताच्यासाठी आला. हे देशाच्या दृष्टीने योग्य नव्हतं. इंदिराजींची व्यवस्था क्रेमलिन त्या ठिकाणचा जो वाडा राजवाडा तिथं केलेली होती रशियामध्ये. गादीमध्ये त्या बसल्या आणि गुजराल बरोबर होते, त्यांना सांगितलं की आता ही गादी तुमच्या घरी न्यायची, अँबॅसेडरच्या घरी, हिंदुस्थानच्या अँबॅसेडरच्या घरी. आणि गादी केली गुजरात गुजराल साहेबांच्या घरी. मोठं घर आहे, मी त्या ठिकाणी गेलो होतो काही आणि त्या घरामध्ये गेल्याच्या नंतर रशियामध्ये त्यांच्या नेतृत्वामध्ये अस्वस्थता झाली की प्राईम मिनिस्टरची व्यवस्था रशियन सरकारने केली, त्या ठिकाणी इंडियन प्राईम मिनिस्टर आले नाही आणि आपल्या अँबॅसेडरच्या घरी गेल्या. मग त्यांच्या लक्षामध्ये आलं की राज्य शिष्टाचाराप्रमाणे त्यांचा आपण सन्मान केला नाही, आपण त्या ठिकाणी योग्य व्यक्ती पाठवली नाही आणि त्यामुळं हे घडलं. इंदिराजी आपल्या अँबॅसेडरच्या घरी गेल्या, तयार झाल्या आणि अधिकाऱ्यांना बोलवलं, कारण ती जी आपली एम्बॅसी आहे तिथं बाकीचे अधिकारीसुद्धा राहतात, एवढी प्रचंड अशा प्रकारची इंडियन एम्बॅसी आहे. इंदिराजींनी सांगितलं अँबॅसेडरना की इथे किती कुटुंब राहतात, तर काहीतरी वीस पंचवीस काहीतरी राहत होती. त्यांच्या घरातली लहान मुलं सगळी बोलवा. आणि त्यांच्या घरातली लहान मुलं बोलवली आणि तिथल्या हिरवळीवर इंदिराजी त्यांच्याशी खेळ खेळत बसल्या. त्या रशियाची व्यवस्था ज्या ठिकाणी होती रशियन सरकारने केलेली तिथं गेले नाही, या मुलांच्यावर खेळत असले. आणि ज्या वेळेला रशियन प्राईम मिनिस्टरच्या हे लक्षात आलं की आपल्याकडे ही चूक झालेली आहे, ते स्वतः त्या ठिकाणी गेले आणि झालेल्या गोष्टीच्या संबंधी काय मत व्यक्त करायचं ते त्यांनी केलं. इंदिराजींनी सांगितलं की हा काय माझ्या प्रतिष्ठेचा प्रश्न नाही. मी या ठिकाणी आले त्यावेळी देशाची लोकसंख्या ऐंशी कोटी होती, ऐंशी कोटी लोकांचं प्रतिनिधित्व म्हणून मी या ठिकाणी आले.
आणि या ठिकाणी मी आल्याच्या नंतर ऐंशी कोटी लोकांचा जर सन्मान होत नसेल तर मी बाकीची कुठली गोष्ट मान्य करणार नाही, पण ऐंशी कोटी लोकांचा सन्मान हा माझ्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे. ते या ठिकाणी घडलं नाही, त्यामुळेच तुमचा रास तुमचा राज्य शिष्टाचाराप्रमाणे जो काही सन्मान माझा करायची कल्पना होती ती मी स्वीकारू शकलो नाही. रशियन प्राईम मिनिस्टरनी त्यांचे त्या ठिकाणी क्षमा मागितली आणि नंतर त्या रशियन राजवाड्यामध्ये राहायला गेल्या. उदाहरण मी एवढ्यासाठी दिलं की एका देशात म्हणजे रशियनसारखा बलाढ्य देश त्या काळात, सोव्हिएत रशिया, आता रशिया नाही, एवढा बलाढ्य देश असताना सुद्धा आणि भारताच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा देश असताना सुद्धा, पण या बलाढ्य देशाने या देशाच्या प्रधानमंत्र्याचं जो काही सन्मान करायला पाहिजे होता तो सन्मान केला नाही, तर आपला स्वाभिमान हा आम्ही गहाण टाकू शकत नाही हे दाखवण्याची भूमिका इंदिरा गांधींनी केली. एक शक्तिशाली प्रधानमंत्री होती, त्यामुळे हे घडलं आणि या देशाचा सन्मान राखू शकला. आणि म्हणून संधी मिळाली तर कोणत्याही क्षेत्रामध्ये स्त्रिया कर्तृत्व दाखवत असतात याच्याबद्दलची खात्री आता आपल्याला पटलेली आहे. अनेक क्षेत्रामध्ये आज अत्यंत मोलाची कामगिरी मुली करत असतात आणि त्यामुळं साहजिकच या सगळ्या वर्गाचा सन्मान, त्यांचा अधिकार हा जतन करण्याची भूमिका केली पाहिजे. मगाशी बोलत असताना एक दोन वक्त्यांनी या ठिकाणी एका मुलाचा बाप म्हणून माझ्याबद्दलचा उल्लेख केला. आता आहे एका मुलीचा बाप आहे, खरं आहे, पण तुम्हाला याची दुसरी बाजू तुम्हाला माहीत नाही. एका मुलीचा बाप असल्याच्याबद्दलचं कौतुक होतं आणि दैनंदिन घरामध्ये काय यातना सहन करायला लागतात हे तुम्हाला माहीत. म्हणजे घरी आल्याच्या नंतर माझा कार्यक्रम बघितला तरी लगेचच इतके कार्यक्रम कशाला घेता, आता तुमचं वय काय, जरा कार्यक्रम कमी घ्या, प्रवास कमी करा, जरा लोकांना कमी भेटा. अरे किती ऐकायचं, हे रोज ऐकायला लागतात. आता एकच असल्यामुळे काही पर्यायी राहत नाही, ते ऐकावं लागतं. आणि म्हणून ही बाजू थोडीशी तुम्ही सा जाणून घेतली पाहिजे एवढंच या ठिकाणी सांगू इच्छितो. बाकी अधिक काही बोलून आपला वेळ घेऊ इच्छित नाही, वेळ खूप झाला. अतिशय देखणा कार्यक्रम या ठिकाणी केला आणि कर्तृत्व दाखवण्याच्यासाठी ज्या भगिनी यशस्वी केल्या त्यांचं कौतुक तुम्ही या ठिकाणी केलं, सन्मान केला, त्याबद्दल यशस्वी आणि त्यांच्या सगळ्या टीमचं मी अभिनंदन करतो. माझे दोन शब्द संपवतो.
छत्रपतींचा विचार म्हणजे.
Zee चोवीस तास.